शैक्षणिक पदवी प्रमाणपत्र देणाऱ्या अनेक शिक्षण संस्था अस्तित्वात आहेत, परंतु जीवन जगण्याची कला देणारी शांतिनिकेतन लोकविद्यापीठ ही एकमेव संस्था असल्याचं प्रतिपादन स्वर्गीय आर. आर. पाटील यांचे बंधू व निवृत्त उपाध्यक्ष माननीय श्री राजाराम पाटील यांनी केलं. प्राध्यापक डॉक्टर PB. Patil यांच्या 93व्या जयंतीनिमित्त कलाग्राम महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून या अंतर्गत प्राध्यापक डॉक्टर PB. Patil social forum व शांतिनिकेतन माजी विद्यार्थी परिवाराच्या वतीने आयोजित माजी विद्यार्थी मेळाव्यात गुणवंत माजी विद्यार्थी म्हणून आज राजाराम पाटील यांना गौरवण्यात आलं. त्याप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक श्री उत्तम कांबळे होते. आपल्या भाषणात श्री राजाराम पाटील यांनी शांतिनिकेतनने पुस्तकी ज्ञानाबाहेरचं शिक्षण देत जीवनाचे धडे गिरवायला शिकवल्याचं नमूद केलं. अत्यंत गरीब परिस्थिती असलेल्या विद्यार्थ्यांना या शांतिनिकेतन कुटुंबाने नेहमीच आधार दिला. किंबहुना चप्पल घालण्याची ऐपत नसलेल्या माणसांना सुटाबुटात आणण्याचं काम शांतिनिकेतन परिवाराने केल्याचं ते म्हणाले. नैतिकतेची बाराखडी शांतिनिकेतनमध्येच गिरवल्यामुळे आर. आर. पाटील यांना मुख्यमंत्री पदाचा अथवा मला पोलीस सेवेतील वरिष्ठ पदाचा गैरवापर करण्याची इच्छा झाली नसल्याचं सांगत त्यांनी आदरणीय PB. Patil व माईंप्रती ऋण व्यक्त केले. अध्यक्ष भाषणात माननीय उत्तम कांबळे यांनी शांतिनिकेतन परिसराने आणि PB. सरांनी देशाप्रती आणि समाजाप्रती आवश्यक असणारी आदर्शवत विचार प्रणाली दिल्याचं सांगितलं. आजकाल जगण्याचा वेग वाढत असून त्या वेगात मागे पडत जाणारी नाती एकत्रितपणे वेचण्यासाठी आणि त्याचे संचित करण्यासाठी शांतिनिकेतन परिसर व परिवार नेहमीच कटिबद्ध असल्याचं सांगितलं आहे. तर या परिसरात कालानुरूप होणारे बदल हे PB सरांच्या विचारधारेतूनच आल्याचं समाधान व्यक्त केलं. ब्रिगेडियर श्री सुरेश पाटील यांनी PB सरांच्या जन्मशताब्दी निमित्ताने त्यांच्यावर आधारित चित्रग्रंथ निर्मितीचा संकल्प बोलून दाखवला. स्वागत नवभारत शिक्षण मंडळाचे संचालक श्री गौतम पाटील, आभार कोल्हापूरचे विश्वास पाटील, तर सूत्रसंचालन डॉक्टर सौ प्रभा पाटील यांनी केलं. यावेळी माजी आमदार सुमनताई RR Patil, Kunjalata Rajaram Patil, सौ सुवर्णताई सुरेश पाटील, डॉक्टर मोहन पाटील यांच्यासह शांतिनिकेतन परिवारातील 1966 पासूनच्या माजी विद्यार्थ्यांची लक्षणीय उपस्थिती होती.
असू देत, नंदू असू देत, हे सगळे माझे भाऊ बहीण आहेत. इथं असणारे शिकणारे सगळ्या मुली माझ्या बहिणी आहेत, हे भाऊ आहेत. हे जेव्हा आपल्या डोक्यात येतं ना तेव्हा आपली डेव्हलपमेंट काय होते हे आता तुमच्यासमोर हे माझं उदाहरण आहे. कारण कसं आहे की प्रत्येक गोष्ट करताना पहिला जी आठवण होते ना ती ह्या शांतिनिकेतनची आठवण होते. शांतिनिकेतन शाळेमध्ये जमिनीवर राहायला शिकवलं. पहिली गोष्ट काय, कोट्याधीश व्हा पण तुम्ही जमिनीवर राहा. तुम्ही कुठेही जा, कुठल्याही कामगारांच्यामध्ये जावा, कुठल्या वर्कर्सच्या लोकांच्यामध्ये जावा, कुठल्या साध्या महिलांच्यामध्ये जावा, तिथं जाऊन त्यांच्याबरोबर त्यांच्या पद्धतीनं राहा. त्यांना वाटायला नको की ह्या मॅडम आहेत. मला मॅडम, मी कुठल्याही कार्यक्रमाला सुद्धा मी जात नाही, कारण मॅडम म्हटलं की तो वेगळा भाग होतो. मी जेव्हा केव्हा कार्यक्रम घेते, बचत गटाचे वगैरे कार्यक्रम घेते, त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा मी त्यांच्यात इन्व्हॉल्व्ह होते. एक साधं उदाहरण सांगते, शांतिनिकेतनमध्ये मी झाली तर ह्याचं एक उदाहरण म्हणजे.